नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
रेल्वे प्रवासादरम्यान रेल्वे रुळावरून चालू गाडीतील दरवाजावर उभ्या असणाऱ्या प्रवाशांचे मोबाईल हिसकावण्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत असून गर्दुल्ले चोरटे बिनधास्तपणे असे कृत्य करीत आहेत. कल्याणमधील एका तरुणासोबत ही घटना घडली असून या तरुणाला आपले दोन्ही पाय गमवावे लागले आहेत. कल्याण पूर्वचे शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी ठाण्यातील खाजगी रुग्णालयात धाव घेऊन त्यांची विचारपूस करीत एक लाख रुपयांची आर्थिक मदत सुपूर्त केली. तसेच त्यांच्या हॉस्पिटलमधील भेटीनंतर हायलँड सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलने देखील मोफत उपचार करणार असल्याचे सांगितले. कल्याण पूर्वेतील आमराई परिसरात राहणारे जगन जंगले बावीस मे रोजी आपले काम आटपून रात्री नऊ वाजता दादर ते कल्याण असा लोकलने आपल्या घरचा प्रवास करत होते. ट्रेन ठाणे स्टेशनवरून कळव्याच्या दिशेने मार्गस्थ झाली होती. ठाणे प्लॅटफॉर्म क्रमांक दोनपासून अंदाजे दोनशे मीटर पुढे कळव्याच्या दिशेने ट्रेन धीम्या गतीने पुढे जात असताना काही टवाळखोरांनी मोबाईल खाली पाडण्याच्या उद्देशाने दांडक्याने जोरात दरवाजावर थांबलेल्या जंगले यांच्या हातावर आघात केला. आघात हातावर जोरात बसल्याने तोल जाऊन ते खाली पडले. याच दरम्यान त्यांचे दोन्ही पाय ट्रेन खाली सापडले. अपघातानंतर उपस्थित लोकांनी घटनास्थळी धाव घेत पोलिसांना व कुटुंबियांना माहिती दिली. पोलिसांनी त्यांना प्रथम कळवा येथील शासकीय रुग्णालयात नेले, परंतु तेथे परिपूर्ण प्रमाणात उपचार नसल्याने ठाणे येथील खाजगी रुग्णालयात त्यांना हलवण्यात आले. जगन जंगले हे आपले महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आपल्या कुटुंबाची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी कल्याण शहरात येऊन भाड्याच्या घरात राहत होते. कल्याण या ठिकाणी राहून दादर पश्चिम येथील एका बुक शॉपमध्ये महिना पंधरा हजार पगार असणारी खाजगी नोकरी करून आपल्या कुटुंबाच्या गरजा पूर्ण करत होते. सकाळी कल्याण ते दादर व रात्री दादर ते कल्याण असा त्यांचा नियमितचा प्रवास होता. हल्लीच फेब्रुवारी महिन्यात त्यांचा विवाह झाला होता. सध्या त्यांच्या दोन्ही पायांवर शस्त्रक्रिया करण्यात आली असून दोन्ही पाय काढण्यात आले आहेत. परिस्थितीने अतिशय गरीब असलेल्या, नुकताच आपला प्रपंच थाटलेल्या, आपल्या कुटुंबासाठी अनेक स्वप्ने पाहिलेल्या एका गरीब युवकावर या वयात ओढवलेला प्रसंग हा खरंच मन हेलावणारा आहे. दोन्ही पाय गेल्याने आजन्म अपंगत्व आले आहे. कल्याण पूर्वचे शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी ठाण्यातील रुग्णालयात धाव घेत त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. यावेळी त्यांच्या समेत शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे कल्याण शहर कक्षप्रमुख चंद्रसेन सोनवळे, युवासेना विधानसभा अध्यक्ष अजय गायकवाड, अक्षय गाडे आदी उपस्थित होते. त्याचबरोबर पुढील उपचारासाठी मदतीचा हात म्हणून त्यांना मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून एक लाख रुपयांची मदत केली. त्याचबरोबर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीद्वारे सहकार्य केले जाणार असल्याचे यावेळी महेश गायकवाड यांनी सांगितले.
महेश गायकवाड यांच्या भेटीनंतर हायलँड सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे संचालक गोपाळ सिंह यांनी देखील जंगले यांच्यावर पूर्णपणे मोफत उपचार करणार असून या अगोदर जमा केलेली रक्कम देखील कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी परत करणार असल्याचे जाहीर केले. याबद्दल महेश गायकवाड यांनी देखील त्यांचे आभार व्यक्त केले.
मी डॉक्टर बाबासाहेब चव्हाण, मी अस्थिरोगतज्ञ, सध्या हायलँड हॉस्पिटल येथे कार्यरत आहे. आता हे पेशंट आहेत जगन जंगले, साधारण तीस वर्षाचा मुलगा आहे. तर याचा बुधवारी संध्याकाळी ट्रेनमधून पडला तो आणि त्याचे दोन्ही पाय ट्रेनच्या चाकांखाली आले. तर जागेवरच त्याचे दोन्ही पाय कट झाले होते आणि साधारण रात्री एक अकरा बाराच्या दरम्यान आपल्या हॉस्पिटलला घेऊन आले. आला तेव्हा त्याची कंडिशन अतिशय सिरियस होती, तर ब्लड लॉस भरपूर झालेला होता. मग आम्ही रात्रभर अगोदर त्याचा जीव वाचवायचा आम्ही प्रयत्न केला. रात्रभर आमची सर्व हायलँड हॉस्पिटलचे सर्व I C यूची टीम, मी स्वतः, आम्ही सर्वजण रात्रभर त्याला भरपूर ब्लड चढवले. आम्ही त्याची कंडिशन स्टेबल केली आणि नेक्स्ट डे आम्ही सर्जरी केली. आणि जी खराब जखम होती ते ट्रेनखाली जेव्हा कोणताही आपला अवयव क्रश होतो तेव्हा ती जखम अतिशय वाईट पद्धतीने हे झालेली असते. तर आपण ते नेक्स्ट डे सर्जरी करून ते सर्व जखमा साफ केल्या. अनफॉर्च्युनेटली त्याचे दोन्ही पाय जाग्यावरच कट झाले होते आणि त्या ट्रेन खाली आल्यामुळं ते पुन्हा जोडण्याच्या अवस्थेमध्ये नव्हते ते. तर आपण ते एक सर्जरी केली आहे. आता त्याची जीवाला तर धोका नाही आहे, I C यूमध्ये ॲडमिटेड आहे तो, कंडिशन स्टेबल आहे, पण त्याला अजून सर्जरीज लागणार आहेत. ते आपल्याला जे पाय जे कट झालेले आहेत त्यांना व्यवस्थित पुन्हा सर्जरीज करून अशा पद्धतीने हे करायचं की त्याला नंतर भविष्यात जे आपण कृत्रिम पाय लावणार आहेत ते व्यवस्थित बसले पाहिजे. असं हॉस्पिटलमध्ये तर तो एक अजून एक दहा पंधरा दिवस राहील. त्याच्यानंतर जे कृत्रिम पाय लावायचे आहेत त्याचं ते ट्रेनिंग, ते पूर्ण रिकव्हरी व्हायला त्याला त्याच्या पायावर पुन्हा चालू व्हायला एक पाच सहा महिने जातील.
Bureau report, Indian T V news.
या होत्या Indian T V news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.